मित्रांनो, माझी अजून झोप व्हायची आणि देवांशी बघा. देवांशी, तो का पायाचा आता घे पान. माझे पाय बांधत आहे, मला काळा प्यायला लावत आहे ते सकाळी सकाळी. ते पिलं वाटते म्हणून. तू देवांशी काळा पिला का सांग ना. ठेवाय ते काळा पिला म्हणते. मी अजून उठली नाही आहे पाचवरून. आणि हे बघा,
बांधायचे का?
मस्ती करत आहे आता.
लढते नाही.
म्हणजे बांधा. याचं तोंड पा कसं होत आहे.
झालं.
काळा मी प्यायची आणि तोंड पा कसं करत आहे.
लल्ली का एकदान का लावत जा. लल्ली का एकदान का लावत जा पाठीवर.
बे सोड हे.
नाही सोडत मला.
माझे ब्रश मला ब्रश करायचा आहे, सोड. दुकान माजलं वाटते जास्त. मित्रांनो, माझी अजून झोप व्हायची आणि देवांशी बघा. देवांशी, तो का पायाचा आता घे पान. माझे पाय बांधत आहे, मला काळा प्यायला लावत आहे ते सकाळी सकाळी. ते पिलं वाटते म्हणून. तू देवांशी काळा पिला का सांग ना. ठेवाय ते काळा पिला म्हणते. मी अजून उठली नाही आहे पाचवरून. आणि हे बघा,
बांधायचे का?
मस्ती करत आहे आता.
लढते नाही.
म्हणजे बांधा. याचं तोंड पा कसं होत आहे.
झालं.
काळा मी प्यायची आणि तोंड पा कसं करत आहे.
लल्ली का एकदान का लावत जा. लल्ली का एकदान का लावत जा पाठीवर.
बे सोड हे.
नाही सोडत मला.
मला ब्रश मला ब्रश करायचा आहे, सोड. दुकान माजलं वाटते जास्त. मित्रांनो, माझी अजून झोप व्हायची आणि देवांशी बघा. देवांशी, तो का पायाचा आता घे पान. माझे पाय बांधत आहे, मला काळा प्यायला लावत आहे ते सकाळी सकाळी. ते पिलं वाटते म्हणून. तू देवांशी काळा पिला का सांग ना. ठेवाय ते काळा पिला म्हणते. मी अजून उठली नाही आहे पाचवरून. आणि हे बघा,
बांधायचे का?
मस्ती करत आहे आता.
लढते नाही.
म्हणजे बांधा. याचं तोंड पा कसं होत आहे.
झालं.
काळा मी प्यायची आणि तोंड पा कसं करत आहे.
लल्ली का एकदान का लावत जा. लल्ली का एकदान का लावत जा पाठीवर.
बे सोड हे.
नाही सोडत मला.
मला ब्रश मला ब्रश करायचा आहे, सोड. दुकान माजलं वाटते जास्त. शुपेते काळा पिऊन दाखव देवांश, पिऊन दाखव बरं लवकर. देनो त्याला, देनो काढा देनो.
घे, ठेवून
चहा नव्हे बरं, काढा होय हा.
ठेवून घे हा.
चहा होय का बाबू? काळा होय?
मग चहा देतो मी.
काळा होय का चहा होय रे बाबू?
काढा हो म्हणा.
तू पिते?
त्याला माहित आहे काढा हो म्हणते.
तुला आवडते का?
मग
कडू कडू काढा पित आहे.
नाही म्हणा, कडू गोड आहे म्हणा. है ना बापू? ठेवून घे, मला प्या लागते.
त्यानं पेला काढा. आता माझी बारी आहे, मी ब्रश करून काढा पितो.
मी पेतो. मी
काय करताय?
आलो का बाबू?
नाही तूच खा. किती वाजले? मी ब्रशच करायची अजून. माझा अजून ब्रश व्हायचा आहे. आता मी ब्रश करतो उठून. सात वाजले म्हणते. कसा होता?
नाही तर एक लावीन म्हणा.
गोड होता का काढा? कडू होता?
गोड होता म्हणा, गोड होता म्हणा.
कडू होता. मला कडू होता म्हणून सांगत त्यानं मस्त पिऊन टाकला. थांब रे, काढा पिऊ दे. तेव्हा आता आम्ही पिणार चहा बदली काढा. काढा.
काय नाही, मी नाही देत.
मी फळ वगैरे सर्व खाऊन आता आमच्यासाठी ठेवला आईने चहा. पिऊन घ्या म्हणलं थोडंसं.
मिरचा खरा तुला मगाशी खाल्लाच नाही.
चहा पितो मी, त्यानंतर मग
घे.
आज काही कामं करायची नाही आहे आपल्याला, कारण का आपली आज तब्येत थोडीशी जास्त खराब आहे म्हणून.
तुम्ही तर खाल्ला म्हणा.
चला आम्ही चहा घेतो थोडासा. चहा आणि बिस्किट दोन्ही दिलं.
खाल्लं का तेवढं फळ?
फळ नाही, अर्धा ठेवला. हे बा, चहा बी गेली म्हणते मातीत आमची गाणं अशी कशी जाते का? चला मी चहा पितो पहिले. चालू होते म्हणून देवांशू चुप होतं. आता बँड आणला त्यांना वाजवत आहे ते म्हणते गाणे पण लाव म्हणते. काय लावायचे देऊ? काय कायच्यासाठी?
मग चॅनल खोल बंद कर.
माझी आई त्याचं समज घालते पण ते काय ऐकत नाही. आज खूप मूड खराब आहे देवांशूचं. चला मी माझ्या भावाचं यूट्यूब अकाउंट खोलून देत थोडंसं. देत आहे
तू तुला जिताय
मी कुठं त्रास देता तुला?
तू तुला जिताय नो
मी तर झोपून आहो ना.
असं का?
वाय
पागल पागल पोरगा आहे तू आहे ना? मी झोपून आण खाली.
तू पागल पोरी आहे.
मी पागल नाही हो, तूच आहे.
तूच आहे.
हे असं त्रास देते आम्हाला. आमचे काम नाही होते काही नाही. काय ले
हे इथं
मी म्हणलं तर आता मग तोंडाला लावायचं म्हणून.
होते का तवल्ल का बो?
का व?
हे याचो
जाऊ दे, तू पागल आहे.
जाऊ दे, तू पागल आहे.
तूच आहे.
तू तू आहे.
थांब थांब, मामाला नाव सांगतो.
थांब थांब तुला
ए तिकडे कुठं चालला डबा? अरे ठेवते.
आईचा पणा करायला लागला तू.
शहाणं लेकाचं पागल आहे पोरग.
पागल जणूचा.
थांब तुला इथं अंगण तू बस टाकू.
थांब, फेक बर तू. आलं का?
लय शान.
लय शहाणा बनता का तू? काढून ठोकू का?
मार मार आहे, मार मार याला, मार.
बोल धरून चल.
आता याला पिसते आत्या. जाशील का वाटा?
ना.
सॉरी वन, सॉरी वन.
फेकशील का ते?
सॉरी.
साडी.
करते थोडंसं जेवण, कारण तर मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये गोळ्या घेऊन इंजेक्शन घ्यायसाठी. म्हणून ती आंघोळ वगैरे झाली, मी वावरामध्ये चालली. आमच्या वावरामध्ये बाया आहे कापूस वेचायला, तर आईला उशीर आहे यायला, म्हणून मी त्यांच्यासोबत जाते, त्यांना कापूस वेचायला लावून देते आणि मग मी आई आल्यानंतर वावरामध्ये घरी वापस येते. चला मग भेटू वावरामध्ये. चला मग आम्ही वावरामध्ये बाया लावून दिल्या. हे आमचं शेत आहे, सॉरी सॉरी वावर आहे. आमच्या तुरी बघा, तुरी कशा आहे. कापूस फुटलेला आहे. हे इकडे झालं वेचणं, म्हणून मी इकडे आली फिरायला थोडंसं. तिकडे बाया चालू आहे, वेचत आहे. काही पण म्हणा, आपलं वावर ते आपलं वावरच असते, मस्त वाटते. कचराही खूप झाला आहे, पण आता काही करू शकत नाही. हे बघा इकडे फुटला आहे कापूस, वेचायचा आहे. मी नाही वेचू लागत, कारण तर माझी तब्येत ठीक नाही. माझी आई म्हणाली की बायासोबत थोडा वेळ थांब, नंतर घरी जा, म्हणून मी काय वेचू लागत नाही. चला जाऊ आपण सावलीमध्ये बसू, उन्हामध्ये फिरणं चांगलं नाही आहे.
का ईडभर फवारणी करते का? त्या कापूस आहे तुझ्याकडे कोणत्या बाया आहे? हो लगेच.
वावरात आली आणि मी फिरली नाही असं कधी होतच नाही. पा मी एवढा कचरा आहे तरी पूर्ण वावर फिरत आहे, पुन्हा दिसत नसेल बघा एवढ्या कचऱ्यामध्ये मी फिरत आहे. बाया आहे तिकडे, बायाकडे नाही जात, कारण तर मग तिकडे गेलं तर म्हणते हे आणून दे ते आणून दे. आली आत्ता घरी, आमचं झालं वावर फिरून. ते देवांशी बा आमच्या वावरात आलं होतं. मी घेतली हे पिल्ल्यासाठी दारं. चला आता आम्ही जातो घरी. हे आमचं वावर, आई गेली वावरामध्ये.
आता भेटू म्हणा गरीब बाय.
आता भेटू आपण घरी. आमचा दादा म्हणत आहे आपण भेटू उद्या आता घरी म्हणून, तरी पण मी माझा चेहरा दाखवून चला आता जाऊ घरी.
तू चालवते का गाडी?
आमचा देवदादा चालवते म्हणते गाडी. चल
ये तू हा का पी देते का?
चालवत आहे गाडी, सोडून दे रे, सोडून दे, धरू नको का, सोडून दे.
हा घे. चलो घे ना, धरलं ना.
<laughs> आम्ही चाललो आता घरी, नंतर देवांशी चालवत आहे गाडी. आता आपण भेटू घरी गेल्यानंतर, पाहू आता घरी जाऊ का नाही का आम्ही.
तू चालव ना.
आता आलो आम्ही घरी.
उशीर लागते म्हणजे.
देवांशू आला आमच्यासोबत, दादा गेला बाहेर फिरायला.
हे या दोन्ही पांढऱ्या कुकुर कोणाची होय?
हो गरमी तर खूप करत आहे, देवला ताण लागली, पाणी पिता देऊ.
चला आता थोडंसं आराम करायला लागते, नंतर काही काम वगैरे असेल तर करू. चला मग. मी आत्ता झोपून उठली, मगाशी झोपली जवळपास एक वाजता, तेव्हापासूनची आत्ता उठली. आता वरण मांडून दिलं, आई पण आली, बाबा पण आले, चाय वगैरे झाला आमचा. आता स्वयंपाक मांडला. गरमी खूप करत आहे. करते आम्ही जेवण, आमचा स्वयंपाक झाला आहे आणि जेवण झाल्यानंतर मी माझ्या अभ्यासाला लागते. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night, bye bye. Like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.